आणि बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दोनशे त्रेचाळीस पैकी पहिल्या टप्प्यामधील एकशे एकवीस जागांसाठी आज मतदान पार पडणार आहे. या मतदानासाठी मंगळवारी सायंकाळपर्यंत प्रचार सुरू होता. या प्रचारामुळे बिहारमधील राजकीय रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, काँग्रेस नेते राहुल गांधी आणि आरजेडी नेते तेजस्वी यादव यांच्यासह अनेक बड्या नेत्यांनी बिहारमध्ये धूमधडाक्यात प्रचारसभा घेतल्या. आज अनेक बड्या चेहऱ्यांचं भविष्य या मतदान पेटीत बंद होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दोनशे त्रेचाळीस पैकी पहिल्या टप्प्यातील एकशे एकवीस जागांसाठी आज मतदान होतंय आणि त्यासाठी बंदोबस्त हा तैनात आहे. त्याशिवाय प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून या मतदानाला सुरुवात होणार असून अनेकांनी रांगा लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर या प्रचारामुळे बिहारमधील राजकीय रणधुमाळी शिगेला पोहोचलेली आहे आणि पहिल्या टप्प्यासाठी आज मतदानाला अखेर सुरुवात होतीये. गेल्या अनेक दिवसांपासून अनेक प्रचारसभा झाल्या, दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभा बिहारमध्ये झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता बड्या नेत्यांचं भवितव्य हे या आजच्या मतदान पेटीमध्ये बंद होणार आहे. सकाळची दृश्य पाहतोय आपण, जिथे मतदान केंद्रावर आता लोकांनी गर्दी करायला सुरुवात केली आहे. सकाळच्या पहिल्या टप्प्यामध्येच अनेकांचा कल असतो मतदान करण्याकडे आणि त्या अनुषंगानं आपण पाहतोय अनेक जण मतदान करण्यासाठी आता बूथवर पोहोचलेले आहेत. प्रशासनाची तयारी पूर्ण आहे, खबरदारी विशेष घेतली जाते, कडेकोट बंदोबस्त सुद्धा तैनात आहे आणि आता अखेर थोड्याच वेळात या मतदानाला सुरुवात होतीये.